तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अगदी खरं आहे. आमची आर्या सिंधुताई आणि श्री व्यंकटेश जी रणखांब यांची गुणी नात, हिच्या बाबतीमध्ये हे अगदी खरं आहे. बालपणापासूनच चुणचुणीत असणारी, हुशार असणारी आर्या भारतातून एल एल बी झाली, इंग्लंडमधून तिने एल एल एम केले आणि तेही मेरिटमध्ये उच्च स्थान मिळवून. तिचे आम्हा सर्व भगिनींतर्फे मी खूप अधिक अभिनंद अभिनंदन करते आणि तिला शुभाशीर्वाद देते. तिला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. तिला इतकंच नव्हे तर लंडनमध्ये चांगली नोकरी पण मिळाली. हे काही सोपं नाही आहे, हे काही सर्वांना जमत नाही, सर्वांना ते शक्यही होत नाही, पण आमच्या आर्याने हे सर्व शक्य करून दाखवलेलं आहे. त्यामुळे तिचं खूप कौतुक. तिचे आई बाबा पण डॉक्टर सुधीर आणि डॉक्टर माधवी हे सुद्धा उच्च विद्या विभूषित आहेत आणि ते शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजलेले असे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पाठबळ तर तिला आहेच, पण दोन्हीकडील आजी आजोबा यांचे योग्य संस्कार आणि तिला आयुष्यामध्ये सर्व अडचणींवर मात करण्यास आणि भरभराट करण्यामध्ये पथदर्शक आहेत. सर्वच मुलं नातवंड आपली हुशार निघावीत, त्यांची भरभराट व्हावी, त्यांनी आपली उंच उंच भरारी मारावी अशी आजी आजोबांची, आईवडिलांची खूप इच्छा असते, आंतरिक इच्छा असते आणि तिची पूर्तता आर्याने केली आहे, पूर्ण केली आहे, याचं आम्हाला सर्वांना समाधान आहे. आर्या म्हणजे आमच्या भजनी मंडळातली एक मेंबरच झाली आहे किंवा आमच्या कुटुंबातील, आम्ही आम्ही कुटुंब समजतोय ना, आणि या कुटुंबातलीच एक व्यक्ती आहे आणि त्यामुळे तिच्या भरभराटीचे आणि पुढे पुढे जाण्याचा आम्हाला सर्वांना खूप आनंद होतो आहे आणि आम्हाला त्यामध्ये त्यामध्ये आम्हाला खूप समाधान पण मिळतं आहे. आणि आम्हा सर्वांना सिंधुताईंना आनंद तर झालाच आहे, पण आम्हालाही अतिशय आनंद वाटतो. आणि आमची कन्या, आमचीच कन्या आम्ही तिला समजतो, तिने असेच पुढे पुढे जावे अशी आम्ही मनापासून तिला आशीर्वाद देतो आहे आणि शुभेच्छा व्यक्त करतो आहे.
मैं बोलती नहीं, बोलती तो मेरी फोटो आती नहीं, इसलिए बोलने का नहीं आया तो ठीक है, नहीं आया तो। छान छान.
छान.